कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सरपंच संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड असलेल्या वाल्मिक कराडमुळे धनंजय मुंडे चांगलेच गोत्यात सापडले. तीन महिन्यांच्या मीडिया ट्रायल आणि सीआयडीच्या चार्जशीटमध्ये वाल्मिक कराडचा मुख्य सूत्रधार असल्याचा ठपका बसताच धनंजय मुंडेंनी आपल्या अन्न आणि नागरी पुरवठा खात्याच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. पण आता याच धनंजय मुंडेंची आमदारकी सुद्धा धोक्यात आल्याचं दिसतंय. आता नेमकं प्रकरण काय आहे ते समजावून घेऊयात. पण त्याआधी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली ई सकाळ ही वेबसाईट देशातील नंबर वन मराठी वेबसाईट बनली आहे. त्यामुळे आता राजकीय घडामोडींसाठी, महत्त्वाच्या अपडेटसाठी ई सकाळच्या वेबसाईटला भेट द्यायला मात्र विसरू नका. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर मस्साजोगमधील अवादा पवनचक्की प्रकल्पाला वाल्मिक कराडनं दोन कोटींच्या खंडणीची मागणी केली होती आणि ही मागणी त्यांना दुसरं तिसरं कुठून नाही तर थेट माजी मंत्री आणि परळीचे आमदार धनंजय मुंडे यांच्या जगमित्र कार्यालयातून केल्याची धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. विशेष म्हणजे याच खंडणीसाठी आलेल्या वाल्मिक कराडच्या माणसांना आणि मारेकऱ्यांना सरपंच नात्यानं संतोष देशमुखांनी कंपनीच्या आवारातून पळवून लावलं होतं आणि त्याचाच राग मनात धरून वाल्मिक कराडच्या माणसांनी म्हणजेच विष्णू साठे, सुदर्शन घुलेसह इतर साथीदारांनी संतोष देशमुखांची नऊ डिसेंबरला निर्घृण हत्या केली, जे हत्या प्रकरण संबंध महाराष्ट्र आणि देशभरात गाजते. आणि याच हत्या प्रकरणाला कारणीभूत असणाऱ्या खंडणीचे धागेदोरे आता थेट धनंजय मुंडेंपर्यंत पोहोचल्याचं दिसतंय. कारण आरोपी वाल्मिक कराडनं दोन कोटी रुपयांच्या खंडणीची मागणी धनंजय मुंडेंच्या परळीतील जगमित्र कार्यालयातूनच केली असल्याची धक्कादायक माहिती दोषारोप पत्राच्या पुरवणी जबाबातून समोर आली आहे. आता खंडणीचं प्रकरण काय आहे समजावून घेऊयात. आरोपी वाल्मिक कराडनं मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या गावात असलेल्या अवादा पवनचक्की प्रकल्पाचे प्रोजेक्ट मॅनेजर सुनील शिंदे यांना दोन कोटी रुपयांच्या खंडणीची मागणी केली होती आणि खंडणी ही परळी येथील जगमित्र कार्यालयामध्ये बसूनच मागितल्याची माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे अवादा पवनचक्की प्रकल्पाचे प्रोजेक्ट मॅनेजर सुनील शिंदे यांना एकदा याच जगमित्र कार्यालयातही बोलवण्यात आलं होतं. त्या ठिकाणी सुनील शिंदे आणि शिवाजी थोपटे यांना बोलावून घेण्यात आलं होतं. त्या ठिकाणी मॅनेजरांना बोलावून घेऊन काम सुरळीत ठेवायचं असेल तर खंडणीची मागणी पूर्ण करा, अन्यथा काम बंद करा अशी धमकी देखील देण्यात आली होती. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील दोषारोपपत्र सीआयडीने न्यायालयात सादर केलं. या दोषारोपपत्रातून दररोज या हत्या प्रकरणासंबंधित वेगवेगळ्या घटना समोर येत आहेत. त्यातच धनंजय मुंडेंच्या अडचणीत वाढ करणारी ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. तरी अंजली दमानियांसह विरोधक धनंजय मुंडेंच्या आमदारकीचाही राजीनामा मागत असताना हा नवा धक्कादायक प्रकार समोर आलाय. त्यामुळे धनंजय मुंडेंचा पाय आणखीन खोलात गेल्याची चर्चा आहे. तरी या प्रकरणी आणखी वेगवेगळ्या आणि सविस्तर बातम्या वाचण्यासाठी मराठीतील नंबर वन वेबसाईट असलेल्या ई सकाळ डॉट कॉमला भेट द्यायला विसरू नका. आणि मंत्रिपदानंतर आता धनंजय मुंडेंची आमदारकी जाणार का याविषयी आपलं मत जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.